नमस्कार मित्रांनो, सैराट चित्रपटातून घराघरात पोहोचलेला लोकप्रिय अभिनेता tanaji galgunde याने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना आपलंसं केलं. सैराटनंतर त्याने अनेक चित्रपटात काम केलं. चित्रपटात काम करता करता तानाजी शेतातही काम करतो. काही महिन्यांपूर्वी त्याच्या पायावर तब्बल दहा ऑपरेशन झाले. त्यानंतर तो व्यवस्थित चालू लागला. मात्र आता तानाजी एका वेगळ्याच कारणामुळे चाहत्यांमध्ये चर्चेत आहे. नवीन वर्षात त्याने त्याच्या गर्लफ्रेंडचा चेहरा उघड केला तर त्याच्या गर्लफ्रेंडने त्याच्यावरील प्रेमाची जाहीर कबुली दिली. त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव प्रतीक्षा शेट्टी असं आहे. ते गेल्या पाच ते सहा वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहेत. या नवीन वर्षात त्याने त्याच्या गर्लफ्रेंडचा चेहरा सगळ्यांना दाखवला. प्रतीक्षा ही मॉडेल आहे. ती कपड्यांच्या ब्रँडसाठी मॉडेलिंग फोटोशूटही करते. हँडमेड साबण बनण्याचा तिचा व्यवसाय आहे. स्टोरीमधील या फोटोचं कॅप्शन पाहून हीच तानाजीची गर्लफ्रेंड आहे असं म्हटलं जात आहे. तानाजीची गर्लफ्रेंड वेगळ्या जातीची असल्याने त्याच्या आईचा त्यांच्या नात्याला विरोध आहे. याबद्दल तानाजीने एका मुलाखतीत सांगितलं होतं. तो म्हणाला, माझी जी गर्लफ्रेंड आहे ती दुसऱ्या कास्टची आहे. आम्ही गेली पाच ते सहा वर्ष एकमेकांसोबत आहोत. आम्ही अनेकदा एकत्र सोबत असतो. माझ्या ऑपरेशनच्या काळात तिनेच माझी खूप काळजी घेतली होती. पण आईला जेव्हा हे कळालं की आम्ही दोघं लिव्ह इनमध्ये राहतो तेव्हा तिने माझ्यासोबत भांडण केलं. तिला ते बिलकुल मान्य नव्हतं. ती मुलगी दुसऱ्या कास्टची आहे हे आईला माहीत होतं, कारण त्या मुलीची आई आमच्या गावातलीच आहे. आता तानाजीने त्याच्या गर्लफ्रेंडचा चेहरा दाखवलाय, त्यामुळे ते दोघं लग्न कधी करता याकडे नेटकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. तर तानाजीने भिरकीट, झुंड यांसारख्या चित्रपटात काम केलं आहे. तर मित्रांनो, तानाजीच्या गर्लफ्रेंडबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.